करार होऊनही हॉस्पिटल बंद, कुठे आहे अडथळ्याचा पहाड?
दृष्ट अदृश्य हातांमुळे हॉस्पिटल ठप्प, खऱ्या सूत्रधारांचा शोध घ्या.
WANLESS हॉस्पिटलच्या उद्ध्वस्ततेमागे तो चोपदार कोण?
जनतेचा आवाज, WANLESS हॉस्पिटल वाचवा, चोपदार बाहेर करा.
WANLESS हॉस्पिटल मिरज शहरातील एकेकाळचं आरोग्य पंढरी म्हणून ओळखलं जाणारं हे हॉस्पिटल आज बंद अवस्थेत आहे. डॉक्टर WANLESS यांनी समाजाच्या आरोग्यसेवेसाठी उभं केलेलं हे हॉस्पिटल अनेक गरजू आणि कामगार वर्गासाठी एक मोठा आधार होतं. पण आज हेच हॉस्पिटल लाचारी आणि लालसेच्या भोवऱ्यात अडकले आहे. ही अवस्था का निर्माण झाली? या हॉस्पिटलमधून अनेक चोपदार तयार झाले, काही प्रत्यक्ष, काही अप्रत्यक्ष. यांनीच या हॉस्पिटलची लुटमार सुरू केली आणि शेवटी याला बंद पाडलं. आता दोन महिने झाले, एका नामांकित संस्थेशी करार होऊनही हॉस्पिटल सुरू होऊ दिलं जात नाही. कारण काय आणि कोण आहेत हे अडथळे आणणारे चोपदार? खरं तर हे केवळ हॉस्पिटल नाही, तर गोरगरिबांचं जीवितधन आहे. आज या ठिकाणी कोणीतरी अदृश्य हात खेळ करत आहेत. हॉस्पिटल बंद राहावं यामागे कुणाचा खास स्वार्थ आहे? ज्यांना या परिसरातील इतर मालमत्तांवर डोळा आहे, त्यांचं हे सूक्ष्म राजकारण आहे. प्रश्न असा आहे, या चोपदारांचा चेहरा केव्हा उघड होणार आणि त्यांना बाहेर फेकण्याचं धाडस कोण दाखवणार? जनतेचा एकच आवाज, WANLESS हॉस्पिटल वाचवा, चोपदार बाहेर करा. या प्रकरणात प्रशासनाने तात्काळ लक्ष घालावे, जनतेची मागणी ऐकावी आणि लवकरात लवकर हे हॉस्पिटल सुरू करावे.